महत्त्वाचे समानार्थी शब्द बघणार आहोत. प्रश्न पहिला आहे, बाका शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. उत्तर पर्याय काय येईल त्याचा? 4. बाका शब्दाचा समानार्थी शब्द आहे पाट. बाक म्हणजे बसण्यासाठी वापरला जाणारा लाकडी किंवा सिमेंटचा मोठा पट्टा, आसन, ज्याला आपण समानार्थी शब्दामध्ये पाट असे म्हणतो. प्रश्न दुसरा, लष्कर शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. तर लष्कर शब्दाचा समानार्थी शब्द काय येईल? सैन्य येईल. ऑप्शन 4. लष्कर आणि सैन्य या दोन्ही शब्दांचा अर्थ एकत्र जमलेले सैनिक किंवा फौज असा होतो. प्रश्न तिसरा, सुंदर शब्दाचा खालीलपैकी कोणता समानार्थी शब्द नाही? प्रश्न काय विचारलेला बघा त्यांनी, सुंदर शब्दाचा खालीलपैकी कोणता समानार्थी शब्द नाही? त्यामध्ये ऑप्शन मनोहर आहे, रमणीय आहे, सुरेख आहे, कोमल आहे. तर सुंदर शब्दाचा खालीलपैकी कोणता समानार्थी शब्द नाही म्हणजे मनोहर, रमणीय आणि सुरेख या तिन्ही शब्द या शब्दाचे समानार्थी आहेत, परंतु कोमल म्हणजे मऊ किंवा नाजूक जो सुंदरचा समानार्थी शब्द नाही. समजलं? तर काय येईल मग उत्तर? कोमल. प्रश्न नेक्स्ट, गोंधळ, धिंगाणा यांचा समानार्थी शब्द सुचवा. तर गोंधळ आणि धिंगाणा म्हणजे आवाज करून केलेली अव्यवस्था किंवा दंगा, ज्याला धुडगूस असे म्हणतात. त्याचा मग समानार्थी शब्द काय येईल? तो धुडगूस. त्यानंतर नेक्स्ट, काकुळती शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. काकुळती शब्दाचा समानार्थी शब्द म्हणजे काय? नम्रपणे केलेली विनंती किंवा दयेची याचना करणे, ज्याला गयावया करणे असे म्हणतात. तर त्याचा उत्तर काय येईल? 4. काकुळती करणे म्हणजे काय? नम्रपणे केलेली विनंती किंवा दयेची याचना करणे, ज्याला गयावया करणे असे म्हणतात. तर उत्तर काय येईल? चौथा ऑप्शन. त्यानंतर प्रश्न 6, गाणी बजवण्याची मैफल याचा समानार्थी शब्द शोधा. तर गाणी बजवण्याची मैफल याचा समानार्थी शब्द शोधायचा आपल्याला. तर काय येईल? जलसा येईल. प्रश्न उत्तर पहिलं जलसा. जलसा म्हणजे गाणी, नृत्य आणि इतर मनोरंजनाच्या कार्यक्रमाची मैफल, त्याचा समानार्थी शब्द आहे. प्रश्न 7, भार्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. भार्या म्हणजे विवाहित स्त्री, जिचा समानार्थी शब्द काय येईल? पत्नी येईल. प्रश्न 8, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. धरणी. धरणी म्हणजे काय? पृथ्वी, जिचा समानार्थी शब्द काय येईल मग? पृथ्वीचा समानार्थी शब्द काय येईल? भूमी. प्रश्न ऑप्शन 2. प्रश्न 9, पुढील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. किंकर. तर किंकर शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. किंकर म्हणजे काय? सेवक किंवा नोकर, ज्याचा समानार्थी शब्द काय येईल? आता सेवक आणि नोकर याचा समानार्थी शब्द आपल्याला, किंकर म्हणजे सेवक किंवा नोकर, याचा समानार्थी शब्द काय येईल? याच्यामध्ये काकण येणार नाही, बांगड्या पण येणार नाही, अद्रक पण येणार नाही, तर काय येईल? दास. सेवक आणि नोकर. किंकर म्हणजे सेवक, नोकर, त्याचा समानार्थी शब्द दास येईल. प्रश्न 10, कमळ शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. कमळ म्हणजे सरोज, म्हणजे सरोवरात तळ्यात जन्मणारे म्हणजे एक ते कमळ आहे, तळ्यामध्ये जन्मतात ना ते सरोवरात. त्याचं उत्तर काय येईल? रत्नाकार आहे, सरोज आहे, निकेतन आहे, दिनकर आहे. तर त्याचं उत्तर येईल 2, सरोज. सरोवरात असतं ना ते, त्याचा समानार्थी शब्द काय येईल? कमळाचा सरोज. प्रश्न 11, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान या काव्यपंक्तीतील सूत शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आपल्याला आता सूत या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. त्यामध्ये ऑप्शन सखा आहे, मुलगा, पती, जावई हे ऑप्शन आहे. तर त्यात काय येईल आता? सूत म्हणजे पुत्र किंवा मुलगा, याचा उच्चार सूत असा असतो. त्याचं उत्तर काय येईल मग? मुलगा. सूत या शब्दाचा समानार्थी शब्द मुलगा येईल. प्रश्न 12, मृगचा समानार्थी शब्द सांगा. मृग म्हणजे काय? हरिण. तर त्याचा समानार्थी शब्द काय येईल? थड. प्रश्न 13, मेघ शब्दाचा समानार्थी शब्द लिहा. आता मेघ शब्दाचा समानार्थी शब्द काय? मेघ म्हणजे काय? ढग किंवा जलद. ढग किंवा जलद. तर मेघ शब्दाचा समानार्थी शब्द काय? ढग येईल. केळी पोपळी पण येणार नाही, आकाश पण येणार नाही आणि मांडव पण येणार नाही, तर ढग येईल. प्रश्न चौथा, अचेतन शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आपल्याला अचेतन या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. ऑप्शन बघू. ऑप्शन आहे चैतन्य रहित, विनाशी, अजरामर आणि सजीव. तर त्याचं उत्तर काय येईल? चैतन्य रहित. अचेतन म्हणजे ज्यात चेतना आहे, चेतना नाही म्हणजे चैतन्य रहित. प्रश्न 15, समशेर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर समशेर शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? समशेर म्हणजे काय? तलवार. समशेर या शब्दाचा समानार्थी शब्द काय? तलवार. ऑप्शन 2. प्रश्न 16, प्रतिबिंब या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. प्रतिबिंब या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. प्रतिबिंब म्हणजे काय? एखाद्या वस्तूचे दुसऱ्या पृष्ठभागावर पडणारे बिंब किंवा प्रतिमा. मग त्याचं उत्तर काय येईल? ऑप्शन 3, प्रतिमा. प्रश्न 17, योग्य समानार्थी शब्द निवडा. पृथ्वी. पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द निवडायचा आहे आपल्याला. त्यामध्ये ऑप्शन दिलेले आहे सविता, अवनी, सिंधू, चपला. पृथ्वी या शब्दासाठी अवनी, धरणी, भू हे समानार्थी शब्द वापरले जातात. कोणकोणते? अवनी, धरणी, भू हे समानार्थी शब्द वापरले जातात. त्यामध्ये मग काय येईल उत्तर? अवनी, ऑप्शन 2. प्रश्न 18, समानार्थी शब्द सांगा. कमळ. कमळाचा समानार्थी शब्द काय येईल? गोरजे, अंबुजे, द्विजे, अंडजे. तर यामध्ये काय येईल? अंबुज. कमळाचा समानार्थी शब्द अंबुज. अंबुज म्हणजे अंबू पाणीमध्ये जन्मणारे म्हणजेच कमळ. प्रश्न 19, समानार्थी शब्द सांगा. अरण्य. अरण्य शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? तर कानन. अरण्य म्हणजे जंगल किंवा वन, ज्याचा समानार्थी शब्द काय येईल? कानन येईल. प्रश्न 20, खालील शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. तलाव या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे. तर तलाव म्हणजे मोठे जलाशय, ज्याचा समानार्थी शब्द काय येईल? तडाग येईल. तडाग. तडाग म्हणजे सरिता म्हणजे नदी, निर्झर म्हणजे झरा, सिंधू म्हणजे समुद्र, नदी. मोठे जलाशय ज्याचा समानार्थी शब्द काय येईल? तडाग.